नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत व्हिटॅमिन ईचे फायदे कोणते आहेत, कोणत्या लोकांनी व्हिटॅमिन ईचं सेवन करू नये, natural source of vitamin E कोणते आहेत आणि जर सप्लिमेंट घ्यायचे असेल तर डोसेज किती असला पाहिजे. चला तर मग सुरू करूया आणि खूपच महत्त्वाचा असलेल्या व्हिटॅमिन ईबद्दल सविस्तर माहिती गोळा करूया. मी सचिन दवडे, सबस्क्राईब करा HealthySharkला. व्हिटॅमिन ई हा एक फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे आणि फॅट सोल्युबल असल्यामुळं शरीरातील फॅटमध्ये साठवतो. व्हिटॅमिन ई हा एक कंपाऊंड नसून 8 डिफरंट कंपाऊंडपासून बनलेला आहे आणि त्याला टोकोफेरॉल असे म्हणतात आणि याच टोकोफेरॉलमुळं आपल्याला व्हिटॅमिन ईचे सर्व फायदे मिळतात. पहिला फायदा म्हणजे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करणे. आपल्या शरीरामध्ये रोज फ्री रॅडिकल्स तयार होतात आणि हे फ्री रॅडिकल्स आपल्या बॉडीमधील सेल्सला नुकसान पोहोचवतात आणि यालाच ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस असे म्हणतात. व्हिटॅमिन ई हा एक स्ट्रॉंग अँटीऑक्सिडंट आहे जो हे फ्री रॅडिकल्स कमी करतो आणि त्यामुळे एजिंग स्लो होते, स्किन प्रॉब्लेम्स कमी होतात आणि बॉडीमधील हार्ट, किडनी आणि ब्लड वेसल्स यांना सुरक्षित ठेवतो. दुसरा फायदा म्हणजे हार्ट हेल्थसाठी खूप गुणकारी. व्हिटॅमिन ई हा LDL cholesterol म्हणजेच बॅड कोलेस्ट्रॉल कमी करतं. दुसरं ट्रायग्लिसराईड कमी करतं आणि ब्लड प्रेशर नॉर्मल ठेवण्यास खूप मदत करतं आणि त्यामुळं कार्डियाक डिझीज, ब्लॉकेज किंवा हार्ट अटॅक यांचा धोका कमी होतो. तिसरा फायदा म्हणजे फॅटी लिव्हरमध्ये उपयोगी. जर तुम्हाला non alcoholic fatty liver disease असेल, म्हणजेच दारू न पिता फॅटी लिव्हरमुळे त्रास होत असेल तर व्हिटॅमिन ई तुमच्यासाठी खूप गुणकारी आहे. व्हिटॅमिन ई हा लिव्हरमधील फॅट कमी करतो, सिरोसिसचा धोका कमी करतो आणि लिव्हर फंक्शन सुधारतो. चौथा फायदा म्हणजे पिरियड्स पेनमध्ये आराम देते. लेडीज किंवा टीनेज गर्ल्स असाल तर पिरियड्समध्ये व्हिटॅमिन ई खूप फायदेशीर आहे. लोअर ॲबडॉमिनल पेन किंवा पिरियड्स क्रॅम्प्समध्ये व्हिटॅमिन ई खूप मदत करते. स्टडीज आणि रिसर्चमध्ये ही गोष्ट समोर आलेली आहे की व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल किंवा फिश ऑइल जर घेतली तर पिरियड पेन खूप चांगल्या प्रकारे मॅनेज होऊ शकतो. पाचवा फायदा म्हणजे हेअर आणि स्किन हेल्थसाठी. व्हिटॅमिन ई कोलेजन प्रोडक्शन वाढवते, स्किन टाईट आणि ग्लोईंग बनवते, चेहऱ्यावरची रिंकल्स कमी करते आणि त्यामुळेच बाजारामधील अनेक ब्युटी प्रोडक्ट्समध्ये व्हिटॅमिन ईचा जास्तीत जास्त वापर केला जातो. हेअर हेल्थसाठी व्हिटॅमिन ई खूप गुणकारी आहे. सहावा फायदा म्हणजे ब्रेन आणि मेमरीसाठी. व्हिटॅमिन ई ब्रेनमधील कॉग्निटिव्ह फंक्शन वाढवते, मेमरी शार्प करते आणि म्हणूनच अल्झायमर डिझीजसारखे आजार होण्याची शक्यता किंवा रिस्क व्हिटॅमिन ईमुळं खूप कमी होतात. सातवा फायदा म्हणजे एल्डरली लोकांसाठी खास. वाढत्या वयामुळे इम्युनिटी कमी होते, बोन आणि जॉईंट्स कमजोर होतात आणि त्यामुळेच व्हिटॅमिन ई तुमची इम्युनिटी वाढवते, बोन आणि जॉईंट्सची मोबिलिटी सुधारते आणि वारंवार होणारे इन्फेक्शन कमी करतात. आणि आठवा फायदा म्हणजे लंग्स आणि पोल्युशन प्रोटेक्शन. आजकाल पोल्युशन सगळीकडे आहे. दिल्लीच्या AQI जीवघेणे झालेलं आहे. त्यामुळे लंग्सला प्रोटेक्शन देण्याचं काम व्हिटॅमिन ई करते. लंग्सची इम्युनिटी वाढवते आणि लंग्सला अस्थमाचा होणारा धोका कमी करते. पोल्युशनपासून प्रोटेक्शन देते. त्यामुळे व्हिटॅमिन ई रेग्युलर पोल्युशनच्या काळात घेणं गरजेचं आहे. आणि शेवटचा फायदा म्हणजे इनफर्टिलिटीमध्ये मदत. पुरुष असो किंवा महिला, जर इनफर्टिलिटी असेल तर व्हिटॅमिन ई जरूर घ्या. व्हिटॅमिन ई पुरुषांमध्ये स्पर्म काउंट आणि स्पर्म क्वालिटी सुधारतो, महिलांमध्ये ओव्ह्युलेशन रेग्युलर करतो आणि मेन्स्ट्रुअल सायकल रेग्युलेट करतो. मेल असो किंवा फिमेल असो, इनफर्टिलिटीसाठी दोघांसाठी व्हिटॅमिन ई खूप फायदेशीर आहे. आता बघूया व्हिटॅमिन ईचे best natural food available sources. त्यात सर्वप्रथम आहे व्हीट जर्म ऑइल. रोज एक चम्मच घेतल्यास व्हिटॅमिन ईची संपूर्ण रिक्वायरमेंट पूर्ण करतो. दुसरा सोर्स आहे सनफ्लॉवर सीड्स. थोडे ड्राय रोस्ट करून रोज खा. तिसरा सोर्स आहे नट्स, आल्मंड्स आणि पीनट्स. रोज घेतल्यास व्हिटॅमिन ईची कमतरता पूर्ण होते. चौथा सोर्स आहे vegetables. Broccoli, spinach, tomato regular खाल्ल्यास व्हिटॅमिन ईची कमतरता पूर्ण होते. आणि पाचवा सोर्स आहे फ्रूट्स, मँगो, किवी, अवाकॅडो. जर आपण हे सर्व फूड्स आणि नॅचरल सोर्स ऑफ व्हिटॅमिन घेतले तर बाहेरील सप्लिमेंट्स घेण्याची गरज नाही. आता बघूया व्हिटॅमिन ईचे सप्लिमेंट्स बाजारामध्ये उपलब्ध असलेले कोणते आहेत. त्यात सर्वप्रथम आहे इव्हिऑन. इव्हिऑनमध्ये इव्हिऑन 200, इव्हिऑन 400, इव्हिऑन 600 आणि इव्हिऑन 800 कॅप्सूलमध्ये उपलब्ध आहे. साधारणपणे व्हिटॅमिन 200 आणि 400 घेतली पाहिजे. व्हिटॅमिन ईचं 800 पॉवर टाळलं पाहिजे. रोज एक कॅप्सूल जेवणानंतर घ्या आणि सलग 3 महिन्यापेक्षा जास्त व्हिटॅमिन ई कॅप्सूल घेऊ नका. आता सगळ्यात महत्त्वाचं की व्हिटॅमिन ई कोणी घेतलं नाही पाहिजे. तर सर्वप्रथम जर तुम्ही अँटीकोॲग्युलंट्स म्हणजेच ब्लड थिनिंग मेडिसिन घेत असाल, उदाहरणार्थ इकोस्प्रिन, ॲस्प्रिन किंवा या प्रकारचे कुठल्याही मेडिसिन घेत असाल तर तुम्ही व्हिटॅमिन ई टाळलं पाहिजे. दुसरं, प्रेग्नंट महिलांनी व्हिटॅमिन ई डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये. तिसरं, लहान मुलांनी डॉक्टरांना कन्सल्ट केल्याशिवाय व्हिटॅमिन ई घेऊ नये, कारण व्हिटॅमिन ई फॅट सोल्युबल असतं आणि खूप जास्त चान्सेस असतात की फॅटमध्ये स्टोअर होण्याचे. मित्रांनो, व्हिटॅमिन ई हा एक ऑलराऊंडर व्हिटॅमिन आहे जो skin, hair, health, liver, lungs या सगळ्या अवयवांसाठी फायदेशीर आहे. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. मी सचिन दौडे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खुश राहा, स्वस्थ राहा आणि चॅनलला फॉलो करा.